सुरुवातीलाच बातमी आहे बुलढाण्यातून. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील मा जिजाऊंच्या जन्मस्थळ असलेल्या सिंदखेड राजा येथील राजवाड्यावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. विविध रंगांची उधळण या विद्युत रोषणाईच्या माध्यमातून करण्यात आली आहे. फुलांची चादर अंथरूण निर्माण केलेल्या कृत्रिम रोषणाईनं जिजाऊंच्या राजवाड्याच्या सौंदर्यात भर घातली आहे. आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून नव्हे तर राज्याबाहेरून अनेक जिजाऊ भक्त मा जिजाऊंना अभिवादन करण्यासाठी सिंदखेड राजामध्ये दाखल होणार आहेत. तर सकाळपासूनच जिजाऊ भक्तांनी जिजाऊंच्या जन्मस्थळी अभिवादन करण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील मातृतीर्थ राजवाड्यामध्ये आज मा जिजाऊंचा चारशे सत्तावीसवा जयंती उत्सव सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. मी सकाळी सहा वाजता इथं पोहोचलेलो आहे आणि सहा वाजल्यापासून हे दृश्य जे आहे ते आपण या ठिकाणी पाहतोय की सकाळी सहा वाजल्यापासून जिजाऊंच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविकांकडून मोठी गर्दी केली जात असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीतच सकाळी सहा वाजल्यापासून या ठिकाणी जिजाऊंचे जाधव घराण्याचे वंशज असतील किंवा मग वेगवेगळे लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर राज्यातीलच नव्हे तर राज्याबाहेरील देखील असंख्य जिजाऊ भक्त जे आहेत दरवर्षी बारा जानेवारीला राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जयंती सोहळ्यानिमित्त या ठिकाणी जिजाऊंना त्यांच्या जन्मस्थळाला अभिवादन करण्याकरता दाखल होत असतात. आज हे चित्र जे पाहतोय आपण, सकाळी पाच वाजल्यापासूनची ही गर्दी आहे आणि या ठिकाणी वंशजांकडून नेमकीच पूजा करण्यात आली आहे. शासकीय पूजा देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत बुलढाणा जिल्ह्यामध्ये राष्ट्रमाता मा जिजाऊंच्या जयंती सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा होण्यास सुरुवात झाली आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.